प्रथमतः आजच्या या आपण ज्या निमित्ताने इथे एकत्रित आलेलो आहोत त्या निमित्तानं ही दक्षता आणि नियंत्रण समिती आहे, त्या समितीचे अध्यक्ष, प्रथमतः आपण या सर्वांनी एक तीस सेकंदासाठी या कमिटीकरिता टाळ्या वाजवायच्या, फक्त तीस सेकंद. Thank you. मित्रांनो, इथं येण्याचा उद्देश काय असावा आणि इथं आपण का आलेलो आहोत याचं कारण आपल्याला कळलं पाहिजे. Atrocity Act it is a different part. आपलं ध्येय उद्दिष्ट काय आहे? फक्त लोकांची सेवा करणारा हा लोकसेवक असतो असं आपल्याला सेक्शन एकवीस मध्ये आयपीसीचं सांगितलेलं आहे. परंतु संविधानाचं आता ह्या दोन्ही वक्त्यांच्या माध्यमातून आलं की आर्टिकल सतरा मध्ये अस्पृश्यतेचं निवारण झालेलं आहे. कशासाठी झालं निवारण अस्पृश्यतेचं? काय कारण होते? तर ह्याच्या पाठीमागचा इतिहास असा आहे की या देशामध्ये संत परंपरा होऊन गेलेला आहे. कोणताही एक संत घ्या, कोणत्याही एक महानुभाव घ्या की ज्यांनी अस्पृश्यता निवारणासाठी काम केलेलं नाही. आणि या संत परंपरेने त्यांचे आयुष्य खपवले कशासाठी? अस्पृश्यता निवारणाकरिता समानता प्रस्थापित करण्याकरिता. तरी समानता प्रस्थापित झालेली नाही. म्हणून भारतीय संविधानामध्ये आर्टिकल सतरा मध्ये असं उद्घोषित करण्यात आलं की या देशामध्ये इथून पुढे अस्पृश्यता पाळली जाणार नाही. आणि त्याचं पहिलंच वाक्य असं म्हटलं, आम्ही भारतीय लोक अधिनियमित करतोय आणि अंगीकारतोय. म्हणजे तुम्ही तुमच्या पूर्वजांनी एकोणीसशे पन्नास नंतर सर्वांनी अस्पृश्यता पाळायची नाही असं अधिनियमित अंगीकारलेलं आहे. मग काय, समजा एखाद्याने पाळली तर काय? तर पीसीआर ऍक्टच्या संदर्भात त्यांनी आता सांगितलं. पीसीआर ऍक्ट येण्यापाठीमागचं कारण काय असावं? तर जगामध्ये कुठेही जातीवरून अस्पृश्यता नाही.
अस्पृश्यता कशावरून आहे? रंगभेदावरून आहे. भारत जर सोडला आपण तर पूर्ण जगामध्ये श्वेतवर्णीय आणि कृष्णवर्णीय, गा का काळा आणि गोरा अशा दोनच बाजूने अस्पृश्यता पाळली जाते. परंतु भारतामध्ये जातीच्या विविध नावावरून, त्यांच्या कामावरून अस्पृश्यता पाळली जाते आणि त्याचा प्रतिबंध व्हावा म्हणून तो ऍक्ट आला पी सी आर. आणि त्याच्यामध्ये सर्वांकरिता अस्पृश्यता कुणीच पाळू नये, कुठल्याच जाती धर्माच्या लोकांनी पाळू नये असा तो एकोणीसशे पंचावन्नला कायदा आला. परंतु त्याच्यामध्ये असं निदर्शनात आलं की सगळीच लोक अस्पृश्यता पाळत नाहीत, ठराविक लोकांच्या बाबतीतच अस्पृश्यता पाळली जाते, म्हणून ॲट्रॉसिटी ऍक्ट एकोणीसशे एकोणनव्वद आलेला आहे. हा ऍक्ट येण्यापाठीमागचा हेतू काय आहे मित्रांनो, की हा आनंदाने ऍक्ट आलेला नाही. संत तुकारामांपासून संत ज्ञानेश्वर, संत चोखोबा यांची आयुष्य संपलेले आहे. त्या लोकांना समानता शिकवायला, तरीही ही लोक ज्यांच्या मनामध्ये जातीच्या भिंती वाढलेल्या आहेत, जातीचा तिरस्कार वाढलेला आहे, ती लोक सुधरत नाहीयेत. म्हणून ह्याच्यामध्ये अठरा एकोणीसशे एकोणनव्वदला पनिशमेंट दिलेला आहे. आपण हे जे काम करतोय हे संत परंपरेचं काम आहे. हे संतांनी दिलेला आपल्याला ठेवा आहे की आपण हे समानता प्रस्थापित करायचं काम करतोय. आणि ॲट्रॉसिटी म्हणजे केवळ लोकांचे भेदाभेदाचं काम नाही, तर समानता प्रस्थापित करणारं उच्च कोटीचं काम आहे असं समजून आपल्याला हे काम करायचं आहे. मग हे करत असताना पनिशमेंट का दिलेलं आहे? तर तुम्हाला हजारो वर्षे सांगून कळत नाही, तुम्हाला समजत नाही, तुमच्या जातीतल्या भिंती कमी होत नाही, तुमच्या जातीतली असूया कमी होत नाही, तर तुम्हाला शिक्षाच दिली पाहिजे. म्हणून ॲट्रॉसिटीमध्ये पनिशमेंट थेरी आहे. आणि ही पनिशमेंट जी आहे ती तीन वर्षापासून जन्मठेपेपर्यंत आहे. या देशामध्ये कॉम्पन्सेटिव्ह थेरी म्हणून एक आहे की या देशात अनुसूचित जाती जमाती यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम भारतीय संविधानाने स्वीकारलेलं आहे. आणि त्यांच्या बाबतीत जर काय चुकीचं घडलं तर ती जबाबदारी इथल्या शासनाची आहे. मग आज आपण इथं का आलेलो आहोत? आज इथं आपण येण्याचं कारण एवढंच आहे की तमिळनाडूमध्ये एक घटना घडली साहेब. जलकट्टू नावाचे तिथे एक स्पर्धा भरवली जाते आणि त्या जलकट्टू स्पर्धेमध्ये तिथल्या, जसं आपण इथं बैलगाडा शर्यत भरवतो, तिथल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना त्या स्पर्धेमध्ये भाग घेता आला नाही आणि त्यांनी तो भाग घेतला.
आणि घेतला म्हणून त्या गावाने त्या इसमावर बहिष्कार टाकला. तो म्हणत होता की माझ्या बहिष्कार टाकू नका. त्याने तिथल्या तहसीलदारांना अर्ज दिला, तिथल्या प्रांत साहेबांना अर्ज दिला की माझ्यावर असं असं होतंय, मला वाचवा यातून. आणि नंतर तो प्रकार इतक्या पुढे गेला की त्याच्यामध्ये त्या माणसाचा बळी घेतला गेला त्या गावातल्या जातीय विषमतेने. ही बाब तिथल्या हायकोर्टापर्यंत गेली, सुप्रीम कोर्टापर्यंत गेली. सुप्रीम कोर्टामध्ये मध्ये गेल्यानंतर मार्कंड कटाजू नावाचे सर्वोच्च न्यायालयाचे सर न्यायाधीश आहेत, त्यांनी त्यांच्या या ऑब्झर्वेशनमध्ये असं लक्षात आणून दिलं की कुठल्याही अन्याय अत्याचाराची सुरुवात ही गावातल्या शून्य लेवलपासून सुरू होते. म्हणजेच किरकोळ वाद असतो, त्या किरकोळ वादाचं रूपांतर मोठ्या वादात होतं, त्या मोठ्या वादाचं रूपांतर जातीय समूहात होतं आणि जातीय समूहाचं रूपांतर दंगलीमध्ये होतं, सामूहिक बहिष्कारामध्ये होतं आणि मोठ्या स्वरूपाच्या अन्याय अत्याचारामध्ये होतं. मग ही जबाबदारी कोणाची आहे? तर ही स्टेटची जबाबदारी आहे. स्टेट म्हणजे कोण? स्टेट म्हणजे शासन. आणि शासनाचे प्रतिनिधी कोण आहेत? तर शासनाचे प्रतिनिधी पोलीस पाटलापासून ते मंत्र्यांपर्यंत, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, देशाच्या प्रधानमंत्र्यांपर्यंत. मग त्याचे प्रतिनिधी कोण आहेत गाव गावच्या लेवलला? तर गावच्या लेवलला पोलीस पाटील आहेत, ग्रामसेवक आहेत. मग ह्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत? कारण असं घडूच नये असं आर्टिकल सतरा सांगतंय. आर्टिकल सतराने आपल्याला सांगितलेलं आहे काय? अस्पृश्यता नष्ट झालेली आहे. एकोणीसशे एकोणनव्वदचा कायदा, एकोणीसशे पन्नासचा पीसीआरचा कायदा आहे, संत परंपरा आहे, लोकांची जागृती झालेली आहे, तरी सुद्धा हे असं असं घडतंय. म्हणून शासनाची जबाबदारी त्याच्या सर्व वर्सेस जर एखाद्या व्यक्तीने, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीने जर असं सांगितलं, एखादा अर्ज दिला, तोंडी विनंती केली की माझ्यावर असा अन्याय अत्याचार होतोय, माझ्यावर बहिष्कार टाकला जातोय, माझ्या शेजारचा माणूस माझ्याकडे रागाच्या भावनेने बघतोय, जातीय दोषातून माझ्यावर अन्याय अत्याचार करतोय, ते जर तिथल्या कुठल्याही प्रशासनाला सांगितलं आणि त्या प्रशासनाने त्याच्यावर कुठलीच प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेतली नाही, तर अशा परिस्थितीमध्ये तिथला जिल्हाधिकारी, तिथला S P, S S P यांची जबाबदारी तिथं निश्चित केलेली आहे. आणि तेवढीच करून थांबलेलं नाही तर त्यांच्यावर डायरेक्ट प्रोसिडिंग करून त्यांना डिसमिस करा, बडतर्फ करा, अशा पद्धतीचे ऑब्झर्वेशन केले. आणि असं घडू नये म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटला आदेशित केले की तुम्ही या देशामध्ये या प्रिव्हेन्शनच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये जनजागृती घडावी म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी एसओपी तयार केलेली आहे. आणि ते एसओपी म्हणजे माननीय जिल्हाधिकारी पुणे यांनी एकशे सत्तावीस मुद्द्यांची एसओपी आपल्याकरिता दिलेली आहे. त्याचप्रमाणे पंचवीसला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस मुद्द्यांची एसओपी आपल्या समोर आणलेली आहे. आणि ही एसओपी जी आहे ही एस ओ पी तुमच्या माझ्याकरिता समानता प्रस्थापित करण्याचं उच्च कोटीचं काम आहे. आणि त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जर अशा काही घटना घडत असतील तर पोलीस पाटलांची काय जबाबदारी आहे, बीडीओ साहेबांची काय जबाबदारी आहे, प्रांत साहेबांची काय जबाबदारी आहे, पोलीस पाटील साहेबांची काय जबाबदारी आहे. आणि त्याच्यामध्ये जर कर्तव्यच्युती होत असेल, कर्तव्यात कसूर होत असेल तर तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची काय जबाबदारी आहे. मित्रांनो, जसं अधिकार आहे तशा जबाबदाऱ्याही आहेत आणि या जबाबदाऱ्या निश्चित केलेल्या आहेत. आणि त्या आज सर्वोच्च न्यायालयाच्या माननीय Arumugam Sarvai versus state of Tamil Nadu या जजमेंटनुसार आपल्याकडे त्या फॉरवर्ड झालेल्या आहेत, ज्या की संपूर्ण देशामध्ये झालेल्या आहेत. मग आता घडतं काय, घडतं काय, काय होतं की प्रत्येक वेळेस एखाद्या गावामध्ये एखादी घटना घडली, घटना घडल्यानंतर ती बाब पोलीस पाटलाला समजते. पोलीस पाटील काय करतो, दोन्ही गाव लोकांना एकत्र बोलवतो, मिटतंय का बघतो, मिटला मिटत असेल तर सांगतो की बाबा आता भांडणं करू नका, आणि तात्पुरत्या स्वरूपात ते भांडणं मिटल्या जातात. परंतु त्यांच्या मनातील जातीचा द्वेष संपलेला नसतो. आणि मग काय होतं, त्याची परिणाम असा होतो की येणाऱ्या काळामध्ये त्या भांडणाचं मोठं रूपांतर होतं. मग त्याच्यामध्ये ऑफेन्स अगेन्स्ट बॉडी होतात, म्हणजे शरीराविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल होतात, तीनशे शहात्तर सारखे वेगळे गुन्हे दाखल होतात. मग अशा वेळेस पोलीस पाटील साहेबांनी काय केलं पाहिजे की दोन्ही लोकांना जर बसून विषय मिटत असेल शंभर टक्के मिटवला पाहिजे, परंतु त्याचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे. ते तात्पुरतं जर आपण दुप्पट ठेवलं तर त्याचा परिणाम असा होतो की छोट्या भांडणाचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये होतं. आणि जे काय तुम्ही करत असाल त्याची माहिती आपले जे माननीय प्रांत साहेब आहेत त्यांना दिली पाहिजे, तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला दिली पाहिजे, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली पाहिजे. हे एसओपी मध्ये सांगितलेलं आहे. कायदा काय आहे एका मिनिटामध्ये आपल्याला कळतं. आपण जर ऍट्रॉसिटी ऍक्ट म्हणलं आणि मोबाईलच्या आपल्या गुगलवर टाकलं, हे सगळे त्यातले कायदे काय आहेत, शिक्षा काय आहे, कशा पद्धतीने इम्प्लिमेंट केलं जातं, हे तुम्हाला दोन मिनिटामध्ये समजू शकतं. परंतु त्याचं इम्प्लिमेंट कसं काही केलं पाहिजे, एसओपी काय आहे, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण काय केलं पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. इथं एक मला एक छोटीशी गोष्ट आठवते की बिहार एक राज्य होतं आणि त्या बिहार राज्यामध्ये एक मंदिर होतं. त्या मंदिराचा भक्त होता की जो त्या मंदिरामध्ये पूजा करायचा.
आणि त्या पुजाऱ्याच्या त्या मंदिराच्या मूर्तीवर आणि त्या देवावर इतकी प्रगाढ विश्वास होता, इतका भयंकर विश्वास होता की तो त्याच्याशिवाय त्याला दुसरं काय सुचत नसायचं. म्हणजे प्रचंड श्रद्धा. एके दिवशी तिथं त्या नदीच्या कडेला ते मंदिर असल्यामुळं पूर येतो, गाव पण त्या पुरामध्ये जाणार असतं, मग त्यामुळे गावातली लोक निघून जातात. हळूहळू पाणी मंदिरापर्यंत येतं आणि लोक त्या पुजाऱ्याला म्हणतात की आता तुम्ही इथून चला. तर ते म्हणतो मी जाणार नाही जोपर्यंत माझा देव मला बोलवत नाही, माझ्यासाठी चांगली व्यवस्था करत नाही, तेव्हा तो स्वतः जोपर्यंत मला घ्यायला येत नाही तोपर्यंत मी इथून जात नाही. मंदिराच्या आत पाणी जातं, देवळापर्यंत जातं, तरी पण गावातली लोक सगळे गाव सोडून जातात. त्याच्यानंतर रेस्क्यू टीम येते, रेस्क्यू टीम पण त्यांना त्याला त्या रेस्क्यू टीमला पण म्हणतो मला यायचं नाही, मी माझ्या देवाबरोबरच येणार आहे. हळूहळू पाणी शिखरापर्यंत जातं, तो शिखरावर बसतो आणि तरी देखील त्याला देव काय घ्यायला येत नाही. पण नंतर मंदिर ढासळतं आणि त्या पुजाऱ्याचा मृत्यू होतो. सांगायचा मतितार्थ असाच आहे, लोकसेवक म्हणून आजपर्यंत ही पहिली कार्यशाळा आहे. याच्या अगोदर आपल्याला समानता प्रस्थापित करण्याकरिता महापुरुषांनी आपल्याला इथल्या संत परंपरेने ज्ञान दिलेलं आहे. आपले सामाजिक मानसिक मशागत करण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. आता प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला इथं सांगितलं जातंय की आपण आपली कर्तव्य योग्य पद्धतीने पार पाडली पाहिजे. उद्या तुम्हाला वाचवायला कोण येणार नाही, उद्या वाचवायला कोण येणार नाही. कारण याचं कारण असं आहे की हे जो हा जो प्रोग्राम आहे हा प्रोग्रामच मुळात अवेअरनेसचा आहे. आज जर आपण अवेअर स्वतःला करून घेतलं नाही तर उद्याचा काळ आपल्या बरोबर उभा राहणार. तर समता प्रस्थापित करण्याकरिता, ऍट्रॉसिटी ऍक्टचं चांगल्या पद्धतीचे इम्प्लिमेंट करण्याकरिता केवळ कायदा वाचून चालणार नाही, तर त्या कायद्याच्या बरोबर लोकांमध्ये चांगल्या पद्धतीची जाणीव जागृती तयार करणं फार महत्वाचं आहे. आजपर्यंत माननीय प्रांत अधिकारी साहेब यांनी आमच्या आमच्या दोन मिटिंगा झालेल्या आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे. बैठकीचं चांगलं गठन होत आहे, सगळे अधिकारी वेळेवर उपस्थित राहतात, पोलीस प्रतिनिधी उपस्थित राहतात आणि एकमेकांना हातात हात घेऊन या माध्यमातून एक चांगलं काम इथं सुरू झालेलं आहे. आणि त्यामध्ये प्रशासन म्हणून पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि इतर महसूल अधिकारी यांनी याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतला पाहिजे.
आर्टिकल सतरा असेल, ऍट्रॉसिटी ऍक्ट एकोणीसशे एकोणनव्वद असेल आणि ह्या आलेल्या दोन एसओपी असतील. ह्या दोन एसओपी पाहिजे असेल तर माननीय बीडीओ साहेब यांच्याकडे एसओपी दोन्ही दिलेला आहे. ह्या एसओपी इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्याकडं मोबाईलमध्ये त्याची पीडीएफ असली पाहिजे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला Arumugam Sarvai versus state of Tamil Nadu या सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स काय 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 आहे आणि आपल्याला काय करायचंय याची जाणीव जागृती झाली पाहिजे. तर मित्रांनो, एवढंच आज या ठिकाणी इथं सांगतो मी. ऍट्रॉसिटी ऍक्टच्या संदर्भात जे काही टेक्निकल बाबी आहेत, त्याला शिक्षा किती असते, त्याच्यामध्ये हे किती असतं, ह्या तुम्हाला गुगलवर मिळतील, परंतु एसओपी सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स ह्या तुम्हाला गुगलवर मिळणार नाही. तर आजच्या कार्यशाळेचा हेतूच एवढा आहे की लोकांमध्ये समानता प्रस्थापित करण्यासाठी लोकसेवक म्हणून आपण आपलं कर्तव्य चांगल्या पद्धतीने पार पाडलं पाहिजे आणि तेच काम आपल्या पुरंदरचे जे की आपली दक्षता आणि नियंत्रण समिती आहे त्याचे अध्यक्ष आहेत, सचिव साहेब आहेत, बाकी सगळे सदस्य आहेत, ते चांगल्या पद्धतीने करीत आहेत. पुन्हा एकदा या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जो खरा असेल तो वरिष्ठ अधिकाऱ्यांना पोहोचवणं, नाहीतर आपल्या भोरच्या प्रकरणासारखं नको. म्हणजे आम्ही ओरडतोय, ह्याच्यामध्ये डीवायएसपीनी काय काम केलं? डीवायएसपी तुमचेच आहेत, बोर्डवर त्यांचं नाव आहे, आले असते तर फारच छान झालं असतं. तान्याजी बर्डेंची जी भूमिका याच्यामध्ये आहे ती टोटली संशयास्पद आहे आणि हे आम्ही प्रांतांना सांगतोय आणि प्रांत अगदी खुळचट असा अहवाल तयार करतायत आणि जिल्हाधिकाऱ्यांना पाठवतायत. आमचं म्हणणं नाहीये तुम्ही आमच्या बाजूने लिहा, पण आम्ही जे तुम्हाला मीटिंगमध्ये सांगतो ते खरं लिहा. बरं बरं सगळेच लिहितात, कधीतरी खरं खरं लिहून बघा. तुमच्या खरं खरं लिहिल्याने एखाद्या अधिकाऱ्याला, एखाद्या पीडिताला न्याय मिळू शकतो. तर तशाच पद्धतीची भूमिका आपली इथे आहे. शिवाय हे
आपण पृथ्वीवर तर आपला भारत देश एकटा नाहीये. जगाबरोबर जर सर्व्हाइव्ह करायचं असेल, ह्युमन डेव्हलप इंडेक्स मध्ये जर तुम्हाला तुमच्या आपल्या देशाचं नाव वरती करायचं असेल, ह्युमन डेव्हलप इंडेक्सचा आणि ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटीचा संबंध कसा येतो सर सांगतो. ह्युमन डेव्हलप इंडेक्स या तीन प्रिन्सिपलवरती मोजला जातो: education, long life आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. आता स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मगाशी पंचशीलाताईंनी सांगितलं, राहण्याचा जगण्याचा दर्जा. मग हे जे माणसाच्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण ह्याची सोय करणारं जे शासन आहे, शासनाच्या माध्यमातून जे राज्य शासन आहे, राज्य शासनाने दिलेल्या गाईडलाईन्स हे जे जे लोक फॉलो करणार साहेब, ते तुम्ही आणि मी आहोत, म्हणजे आपण सर्वजण आहोत. मग आपण सर्वजण चुकलो म्हणून आपल्या देशाचं नाव एकशे चौतीस क्रमांकाला आलं एकशे त्र्याण्णव देशांमध्ये, बरोबर ना?
एकशे त्र्याण्णव देशांमध्ये आपल्या देशाचा ह्युमन डेव्हलप इंडेक्स मध्ये मानवाने किती विकास केलाय याच्यामध्ये नाव खाली येण्यासाठी मी सुद्धा स्वतः जबाबदार आहे. आपण सर्वजण जबाबदार आहोत. नुसतंच या देशाच्या पंतप्रधानावरती, अमक्या अमक्या राजकीय नेत्यांवरती, अमक्या अमक्या ह्याच्यावरती ठपका ठेवून नाही चालणार. आपले सुद्धा काहीतरी कार्य कर्तव्य जबाबदारी आहेत. भारतीय संविधानाने आपल्याला फक्त हक्क दिलेला नाही, भारतीय संविधानाने आपल्याला हक्क, अधिकार आणि कर्तव्य दिलेले आहेत. म्हणजे राज्यांना सहा वर्षाच्या पोराला शाळेमध्ये पाठवण्यासाठी, सहा, सहा वर्षाच्या पोराला शाळेमध्ये पाठवण्यासाठी सांगितलेलं आहे. पंच्याऐंशी घटना दुरुस्ती सांगते की शिक्षण हा फंडामेंटल राईट्स आहे. फंडामेंटल फ्रीडम असल्याशिवाय या देशामधले लोक सर्व्हाइव्ह करू शकत नाहीत बांधवांनो. आणि या फंडामेंटल फ्रीडम वरती बाधा येते त्यावेळेस सोशल वेलफेअरला बाधा येते. सोशल वेलफेअरला आड येणाऱ्या गोष्टीला प्रिव्हेंट करण्याचं काम तुमचं आणि माझं आहे, तुमची माझी जबाबदारी आहे. ही जबाबदारी ओळखून सर्वजण यापुढे यापुढे काम करतील एवढीच अपेक्षा आपण सर्वांकडून बाळगतो. थांबतो. जय संविधान.